नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard, all subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. Belgaum शहरातील महांतेश नगर येथे रविवारी पहाटे एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या घरी चोरीची घटना घडली. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महादेव बासोदी हे कुटुंबासह इतरत्र गेले असता चोरट्यांनी संधी साधून घरफोडी केली. घराचे कुलूप तोडून घरातील 15 तोळे सोन्याचे दागिने चोरून चोरटे फरार झाले. या प्रकरणी माळमारुती पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. Belgaum दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी Belgaum तालुक्यातील वाघवडे लिंक रोड विकास कामाची पाहणी केली. वाघवडे गावातील जोड रस्त्याच्या दुरावस्थेमुळे गावकऱ्यांना ये जा करताना प्रचंड त्रास होत होता. याबाबतचे वृत्तही अनेक माध्यमे आणि वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाले होते. ग्रामस्थांची अडचण ओळखून Belgaum दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी शासनाकडून निधी उपलब्ध न झाल्याने स्वतःच्या 5 लाख रुपयांच्या अनुदानातून रस्ता दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. तसेच हे काम लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. रस्त्याचे काम सुरू झाल्याने वाघवडे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. Belgaum शहर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी रविवारी सकाळी 8 वाजता बारामती येथे गोविंदबाग या श्री शरद पवार यांच्या निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली. याप्रसंगी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा दावा लवकरात लवकर सुनावणीस यावा यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. या संदर्भात आपण काय करता येते ते पाहतो असे शरद पवार यांनी समितीच्या कार्यकर्त्यांना सांगितले. गेल्या काळातील सीमा प्रश्नासंदर्भात घडलेल्या घडामोडींची माहिती त्यांनी कार्यकर्त्यांकडून घेतली. समितीच्या शिष्टमंडळात प्रकाश मरगाळे, सुनील आनंदाचे, विनोद आंबेवाडीकर, पांडू पट्टण, मारुती मरगानाचे, महादेव मंगनाकर, लक्ष्मण मोहिते आणि विनायक मरगाळे यांचा समावेश होता. शहापूर परिसरातील भारतनगर 5वा व 6वा क्रॉस येथे असलेल्या भंगी पॅसेजच्या कॉर्नरवर महापालिकेने कुपनलिकेसाठी 10 दिवसांपूर्वी खोदाई केली आहे. मात्र नव्याने कुपनलिका घालून देखील अजूनही तो खड्डा बुजवण्यात न आल्यामुळे या परिसरातील रहिवासी व पादचाऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. तरी सदर खड्डा लवकरात लवकर बुजवून धोका दूर करावा अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
पावसाळ्यात डासांची उत्पत्ती झपाट्याने होत असल्याने डेंग्यू व चिकुनगुनियाचे अनेक रुग्ण सर्वत्र दिसत आहेत. त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून आमदार अभय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभाग क्रमांक 29चे नगरसेवक नितीन जाधव यांच्या विशेष पुढाकाराने या प्रभागात प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. आज रविवारी सराफ कॉलनी, विश्रामबाग कॉलनी, गुरुवारपेठ, टिळकवाडी येथेही मोहीम राबवण्यात आली. यावेळी राजू होन्नोली, चेतन बेदगेकर, नाईक सर, संजीव नाईक, अमित तेरगावकर, किरण वेसणे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक गमावलेल्या हुशार विद्यार्थ्यांना फेसबुक फ्रेंड सर्कलने मदत केली. खानापूर तालुक्यातील कुप्पटगिरी येथील गुंजाप्पा झेंडे यांचे आजारपणाने निधन झाले. त्यावेळी त्यांची मुलगी 7 वर्षांची आणि मुलगा 5 वर्षांचा होता. पतीच्या निधनानंतर पत्नी गीता यांनी मोलमजुरी करून कुटुंबाचे पोट चालवले होते. मात्र गीताचाही 5 वर्षांनंतर मृत्यू झाला. आता त्यांची मुलगी 10वी आणि मुलगा 8वीत शिकत असून त्यांना फेसबुक फ्रेंड सर्कलकडून किराणा सामान देऊन मदत करण्यात आली. यावेळी संतोष दरेकर, अनिल जीपी, वृषभ हांजी, अनिल पोद्दार, रेखा नायडू, नितीन लोकूर, राजश्री मुन्नोळी, अवधूत तुडवेकर, डॉक्टर राजश्री अनगोळकर आदींचा सहभाग होता. नयनरम्य दूधसागर धबधब्याचे आकर्षण सर्वच वयोगटातील पर्यटकांना असते. मात्र उत्साहाच्या भरात पर्यटकांचे तेथील धोक्यांकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे मागील वर्षाप्रमाणेच यावर्षीही धबधबा परिसरात पर्यटकांना बंदीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. चेन्नई एक्सप्रेस या चित्रपटात दूधसागर धबधब्याचे नयनरम्य चित्रीकरण दाखवण्यात आल्याने हा धबधबा संपूर्ण देशात प्रसिद्ध झाला. त्यामुळे राज्याबाहेरील पर्यटकांची ये-जा सुरू झाली. परंतु हा धबधबा घनदाट जंगलात तसेच धोकादायक ठिकाणी असल्याने गोवा सरकार तसेच नैऋत्य रेल्वेने धबधबा परिसरात बंदीचे आदेश दिले आहेत. शहरातील सर्व प्रभागांना शुद्ध आणि नियमित पाणीपुरवठा करा. साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे, त्यामुळे पाणीपुरवठा शुद्ध करण्यावर भर द्या. महत्त्वाचे म्हणजे काही ठिकाणी पाणीपुरवठा होत नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत, त्या तक्रारीही दूर कराव्यात, असे खासदार जगदीश शेट्टर यांनी L&T तसेच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितले. विश्वेश्वरय्या नगर येथील KUIDFC कार्यालयात L&T कंपनीच्या तसेच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी ही सूचना केली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.